टाव डाव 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 डाव.
ती तर काय सुद्धा बघू वाटत नाही, गप्प बसा.
अगं, ही तर अर्पिता मोबाईल बघ.
मोबाईल सुद्धा काय ते तर काय सुद्धा बघू वाटत नाही.
बघ वाटत नाही कायच.
हम्म.
मग एक काम कर, मला बघ, माझ्या डोळ्यात बघ. हा.
पण तुमच्या डोळ्यात तर काय दिसत नाही.
काय दिसत नाही?
हा.
अगं तसं नसतं, प्रेमानं बघायचं असतं डोळ्यात, कळालं का?
प्रेमान कसं बसाय बघायचं आता?
अगं अर्पिता, जर प्रेमानं बघितलं का डोळ्यात तर प्रेम दिसतं, आणि जर रागानं बघितलं तर रागच राग, जाळ दूर सगळीकडे संकटात दिसणार.
हम्म.
दुसरं काय तर मला सांग, डोळ्यानं जर आता वि- विचार केला आपण की बाहेर ऊन पडलंय, बरोबर का?
पण डोळा कसं विचार करणार?
अगं मनाने जर विचार केला समज, बरोबर का, तर बाहेर ऊन पडलंय तर ऊन पडल, आतमध्ये गार वार आहे तर गार लागल, बरोबर का?
हम्म.
बाहेर गरम आहे म्हणलं आत तर गार असणारच ना, कारण की आतमध्ये घरात एसी असतो, बरोबर का?
हम्म, खरंय.
मग तसं विचार करायचा असतं ग. काय?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे, तुमच्या डोळ्यात एसी बसवलाय आणि मी ऊन आहे असंच म्हणायचं ना?
काय? उठा तिथनं, उठ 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 लवकर.
म्हणजे तुमच्या डोळ्यातले एसीने मी गार होईल असं तुम्हाला म्हणायचं.